बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी सायंकाळी एन्काउंटर करण्यात आला. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की याने पोलिसांवर हल्ला केला. संजय राऊतांच्या या ट्विटमधून त्यांनी पोलिसांचं कौतुक करण्याऐवजी त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी सायंकाळी एन्काउंटर करण्यात आला. आरोपी अक्षय शिंदे यांनी पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर गोळीबार केल्याचं सांगण्यात आलं. यात दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. पोलिसांनीही संरक्षणार्थ फायरिंग केलं आणि अक्षयचा मृत्यू झाला. आता या प्रकरणावरून विरोधकांनी राजकारण सुरू केलंय. माजी मुख्यमंत्री prutviraj chavan, vijay vadettiwar आणि संजय राऊतांसारख्या नेत्यांनी पोलिसांचं कौतुक करायचं सोडून पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलंय. त्यातही संजय राऊतांच्या एका ट्विट नंतर ठाकरे गटाविरोधात चांगलीच नाराजी पसरली. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की याने पोलिसांवर हल्ला केला. अक्षय शिंदे याला पोलीस घेऊन जात होते तेव्हा त्याचे हात बांधलेले व तोंडावर बुरखा होता. त्यामुळे नक्की काय घडलं, कुणाला वाचवण्यासाठी शिंदे फडणवीस हा बनाव करत आहे, महाराष्ट्राला सत्य कळायलाच हवं असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. मात्र याच ट्विटमध्ये संजय राऊतांनी जो व्हिडिओ अपलोड केला त्यात अक्षय शिंदेच्या तोंडावर मास्क असला तरी त्याच्या फक्त हातातच बेडा दिसत आहेत. शेवटी तो चालताना त्याच्या हाताने चेहऱ्यावरचा बुरखा सुद्धा व्यवस्थित करतोय. मग त्याच्या हातांची एवढी हालचाल होत असताना तो पोलिसांची रिव्हॉल्वरही सहज हिसकावून घेऊ शकतो हेच संजय राऊत विसरले. संजय राऊतांच्या या ट्विटमधून त्यांनी पोलिसांचं कौतुक करण्याऐवजी त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. बदलापूर प्रकरणाच्या सुरुवातीला आरोपीला फाशी द्या, त्याला चौकात गोळ्या घाला, त्याचा चौरंग करा म्हणणारेच आता त्याला का मारलं म्हणत गळा काढताना दिसतायत. सुरुवातीला आरोपीला अटक करा म्हणत सरकारला व पोलिसांना धारेवर धरणारे संजय राऊत आता त्याला का मारलं म्हणत वेगवेगळे तर्क लावत सरकारलाच या प्रकरणामध्ये घुसडवत आहेत. संजय राऊतांच्या या किळसवाण्या राजकारणामुळे ठाकरे गटाची प्रतिमा मलिन होईल असं सामान्यांतून बोललं जात आहे.